मुंबईत सध्या एका वेगळ्या आणि अर्थपूर्ण म्युझिक अल्बमची निर्मिती सुरू आहे. ललिता पवार प्रोडक्शन प्रस्तुत हा नवा अल्बम आहे, कलयुगामध्ये न्याय मिळाला. मुहूर्तानंतर मुंबईत या अल्बमचं शूटिंग मोठ्या उत्साहात सुरू झालं आहे. हा अल्बम का वेगळा आहे? कारण हा फक्त मनोरंजनासाठी बनलेला नाही. या गाण्यात आजच्या समाजाचं खरं चित्र दाखवलं गेलं आहे. कलयुग म्हणजे पाप, अन्याय, भ्रष्टाचार आणि लोभाचं जग. लोकांच्या आयुष्यात दररोज घडणाऱ्या चुका, चुकीचे निर्णय आणि पापांचे परिणाम हे सगळं या गाण्यातून प्रभावीपणे सादर केलं जातं. या अल्बमचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे लेखन, संगीत आणि गायन या तिन्ही जबाबदाऱ्या एकाच व्यक्तीने सांभाळल्या आहेत. तो म्हणजे रमेश सीताराम बुवा पाटील. ते या प्रकल्पाचे गीतकार, गायक आणि निर्माता आहेत. त्यांचा ठाम विश्वास आहे की संगीत हे केवळ करमणूक नाही, तर समाजाला आरसा दाखवण्याचं, विचार करायला लावण्याचं एक शक्तिशाली माध्यम आहे. या अल्बममध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीतील एक मोठं नाव, अनिकेत केळकर. ते या गाण्यात प्रमुख भूमिकेत दिसणार असून त्यांच्या अभिनयामुळे अल्बमला एक वेगळं वजन प्राप्त झालं आहे. अनिकेत स्वतः मान्य करतात की अशा प्रकल्पांमधून कलाकाराला समाजाप्रती आपली जबाबदारी पूर्ण करता येते. दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळली आहे श्रीनाथ पाटील यांनी. त्यांचं म्हणणं आहे की हे गाणं फक्त कानाला गोड वाटावं एवढंच नाही, तर डोळ्यांना भिडावं आणि मनाला हलवावं, म्हणूनच त्यांनी प्रत्येक शॉट, प्रत्येक दृश्य काळजीपूर्वक डिझाईन केलं आहे. यात आणखी एक महत्त्वाचा हातभार लावला आहे क्रिएटिव्ह डायरेक्टर समीर पवार यांनी. त्यांनी गाण्याला दृश्यात्मक दृष्टिकोनातून आकर्षक आणि प्रभावी करण्यावर भर दिला आहे. लोकेशन, सेट डिझाईन, रंगसंगती सगळं प्रेक्षकांच्या मनावर ठसावं यासाठी प्रयत्न केले आहेत. मुंबईत सुरू असलेल्या शूटिंगदरम्यान संपूर्ण टीममध्ये प्रचंड उत्साह आहे. प्रत्येक कलाकार, तांत्रिक कर्मचारी आणि दिग्दर्शक मंडळी या प्रकल्पाला फक्त गाणं म्हणून नव्हे, तर एक संदेशवाहक म्हणून पाहत आहेत. गाणं तयार होताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर जाणवणारी गंभीरता आणि आनंद या दोन्हींचं मिश्रण खूप वेगळं भासतं. या गाण्याची मध्यवर्ती कल्पना अगदी स्पष्ट आहे. आज लोक पाप करत आहेत, समाजात अन्याय वाढतोय, पण शेवटी न्याय मिळणारच आहे. हा आशेचा किरण प्रेक्षकांच्या मनात सकारात्मक विचार निर्माण करतो. निर्मात्यांचा दावा आहे की हा म्युझिक अल्बम ऐकताना प्रेक्षकांना फक्त सुरांचा आनंद मिळणार नाही, ते ऐकून त्यांना स्वतःला प्रश्न पडणार आहेत, मी काय करतोय, माझ्या आजूबाजूला काय चाललंय आणि या समाजासाठी माझी भूमिका काय आहे. आजच्या काळात बहुतांश गाणी प्रेम, नातेसंबंध किंवा करमणूक यांवर केंद्रित असतात. पण कलयुगामध्ये न्याय मिळाला हा अल्बम त्यापेक्षा पूर्ण वेगळा आहे. तो समाजाच्या जखमेवर हात ठेवतो आणि लोकांना विचार करायला भाग पाडतो. या प्रकल्पातून आणखी एक गोष्ट स्पष्ट दिसते. मराठी संगीत आता केवळ करमणुकीपुरतं राहिलेलं नाही, ते समाजाशी थेट संवाद साधतंय, प्रश्न विचारतंय आणि बदलासाठी प्रेरणा देतंय. हीच खरी कलेची ताकद आहे. प्रेक्षकांमध्येही याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. अनिकेत केळकर यांचा अभिनय, रमेश पाटील यांचा आवाज आणि शब्द, श्रीनाथ पाटील यांचं दिग्दर्शन आणि समीर पवार यांचं क्रिएटिव्ह हात हे सगळं एकत्र आल्यावर निश्चितच एक वेगळा आणि ताकदवान परिणाम होईल. लवकरच हा म्युझिक अल्बम प्रेक्षकांसमोर प्रदर्शित होणार आहे आणि जेव्हा तो रिलीज होईल तेव्हा तो केवळ मनोरंजन नसेल, तर समाजातील प्रश्नांना वाचा फोडणारा आणि लोकांना जबाबदार बनवणारा ठरेल.